उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
प्रभाग क्रमांक दहा मध्ये भाजपचे उमेदवार समाधान देवरे, माधुरी पोलकर, कलावती सांगळे व विश्वास नांगरे यांना नागरिकांचा वाढता पाठिंबा मिळत आहे. विकास फक्त भाजपच करू शकते, काँग्रेसने पंचवीस वर्षात काहीच काम केलं नाही अशी नागरिकांची भावना आहे. कोरोना काळातील मदतीची आठवण करून देत उमेदवारांनी कुंभमेळ्यासाठी भरीव निधी व दर्जेदार विकास कामाचे आश्वासन दिलं असून चारही उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून देण्याचं आवाहन केलं आहे.
आजी, काय नाव आहे तुमचं?
माझं सौ शारदा खर्डे.
हा प्रभाग कुठला आहे? प्रभाग क्रमांक किती?
प्रभाग दहा, प्रभाग क्रमांक दहा आहे.
प्रभाग दहा. काय सांगाल, भाजपचं या ठिकाणी प्रचारपत्रक वाटप आहे, कशा पद्धतीने त्यांनी आजवर कामं केलेली, काय सांगणार?
आता आजवर अ, आत्तापर्यंत तर काँग्रेसच्या राज्यामध्ये तर काहीच सुधारणा झालेल्या नाही आहेत. म्हणजे त्यांनी पंचवीस वर्षामध्ये आम्हाला म्हणजे काही विशेष काही वाटलंच नाही. फक्त त्यांचा उहापोह जास्त असायचा. आता आपले हे जे भाजपचं सरकार येत आहे, तर अ, आपलेच उमेदवार भाजपचे असावे, यांचं कार्य, विकास कार्य वगैरे आपल्याला दिसतंय आणि अ, शून्यातून हे कामं करतात आहे. अडीअडचणी यांना म्हणजे विकास हा त्यांचा महत्त्वाचा ध्येय आहे. विकास त्या म साधायचा प्रयत्न करता येते. आणि आम्ही सामान्य लोकांच्या ज्या काही अडीअडचणी आहे, रस्ते, पाणी, सुविधा याचा आम्हाला म्हणजे वाटतंय बुवा प्रगती. आता आमच्या प्रभागामध्ये तर इथे हे अ, हा जो साठ फुटी रोड आहे, या साठ फुटी रोडला त्यांनी अ, चांगला प्रतिसाद द्यावा, डिव्हायडर करावं, सिग्नल करावा, अशी आमची अपेक्षा आहे. सुरक्षितता आम्हाला महत्त्वाची आहे.
प्रथम सगळ्यांना नमस्कार. आज अ, सहावा दिवस प्रचाराचा. खूप चांगला प्रतिसाद मिळा मिळतोय, कारण की जे कामं आम्ही पाच वर्षात केलं त्याचा खूप मला चांगली पावती मिळते. आणि कोरोना राहिला, कोरोना काळामध्ये आपण अन्नदान केलं, लसीचा लसीचा चालू केल्या, खूप अशा फवारण्या केल्या, खूप असे कार्यक्रम आपण कोरोना काळात केलेले आहे. अ, दररोजचं आपण दोनशे दोन हजार लोकांना जेवण देत होतो कोरोना काळामध्ये कंटिन्यू. म्हणजे कोरोना काळात आपण जेवढे दोन्ही दोन्ही वेळेस कोरोना आले त्यावेळेस दोन्ही वेळेस काही काही योजना आपण चालू केल्या होत्या. आज अ, नागरिकांच्या प्रतिसाद खूप चांगला आहे. जेव्हा आपण अ, नऊ वर्ष झाले होते आज मला आणि चार वर्ष तर प्र प्रशासनच बसलेलं होतं, त्यानुसार आपण कंटिन्यू लोकांच्या संपर्कात राहिलो, कोणाच्या अटी अडचणी क- परत सोडत गेलो. जर त्या मार्गानुसार जेव्हा आम्हाला निधी नव्हता तेव्हा आमदार निधीत आम्ही भरपूर कामं केले. रस्ते असतील, दोन कोटीचे रस्ते विश्वासनगरला घेतले, दोन कोटीचे रस्ते राधाकृष्ण नगरला मंजूर झालेले आहेत, त्यांना आता इलेक्शननंतर ते कामं चालू होतील.
रेणुका माताचं सभा सभा मंडप असेल, जाधव संकुलचा सभा मंडप असेल, असे भरपूर कामं आपण आमदार निधीतनं करत गेलेलो आहे. त्याच्यामुळे प्र लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. मी सगळ्यांना एकच माझ्या म मतदार बंधूंना एकच सांगते की भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करा, एवढंच सांगू इच्छिते. धन्यवाद.
नमस्कार. खरोखर आम्हाला नागरिकांचा जो प्रतिसाद बघितला की केलेलं काम वाया जात नाही. आम्ही चारही उमेदवारांनी कोरोना काळापासून केलेलं ज- जनताला जे काही आम्ही सहकार्य केलं होतं त्यांचं प्रायचित्त बघितलं तर रोज आम्हाला वाटतं की शंभर ते दीडशे लोक नुसते पूजेला घरात बोलवतात. आम्ही शेवटच्या कोपऱ्यापर्यंत अजून पत्रक घेऊन जाऊ शकत नाही, कारण नागरिक प्रत्येक घराजवळ गेलं की नागरिक म्हणता, भाऊ एवढे तुमचे उपकार झालेले आहेत उमेदवारांचे की कोरोना काळामध्ये जेव्हा आपला प्रसंग ह्या नागरिकांमध्ये आला होता तेव्हा इमर्जन्सी ॲम्ब्युलन्स घेणं असेल किंवा जे काही रोगप्रतिकार औषध फवारणी असेल, ऑक्सिजन सिलेंडर असेल, ज्या काही अँटीजेन टेस्ट असतील, अशा असंख्य प्रकारचे काम आम्ही ह्या ठिकाणी ह्या प्रभागामध्ये केलं होतं. आणि त्याचं प्रायचित्त म्हणून नागरिकांनी सांगितले गेल्या पाच वर्षापासून केलेली सेवेचं आम्ही चारही उमेदवारांना नक्कीच त्याचं फळ देऊ. तुम्ही आता फिरले नाही तरीसुद्धा तुमची उमेदवारी आणि तुमचा विजय निश्चित झाला आहे. हे ऐकून खरोखर मी जनतेचा ऋणी राहील की जर का समाजसेवक जर का ह्या ठिकाणी भरघोस मतांनी निवडून आलो आम्ही चारही उमेदवार, तर जनता समजेल की समाजसेवा केल्याने नक्कीच न्याय मिळतो, एवढं जनतेला सांगतो. कारण आमच्यासारखे समाजसेवक जर घडवायचे असतील अजून, त्याच्यासाठी समाजसेवा करणाऱ्याला नक्कीच न्याय द्यावा, एवढं सगळ्या माझ्या भगिनी व जनतेला मी पायाला हात लावून सांगतो की आलेली संधीचं सोनं करा. आम्ही चारही उमेदवार पुढील पाच वर्षामध्ये नक्कीच तुमच्या सेवेशी राहू, एवढं मी शब्द देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
सर्वांना जय श्रीराम. प्रभाग क्रमांक दहा मध्ये गेल्या आठ दिवसापासून फिरत असल्या दिसतंय का भरपूर कामं झालेले आहे, पण राहिलेले जे कामं आहे काही कोरोना काळात निधी नसल्यामुळे थांबले होते आणि चार वर्षात तर नगरपालिकेचं इलेक्शन झालं नाही, त्याच्यामुळं कोणी पदाधिकारी नसल्यामुळं काही करता आलं नाही. पण आज जे लोकांमध्ये फिरतोय आम्ही केलेलं पूर्वीचं काम हे ती गेल्या तीस वर्षापासून आमचं काम आहे. जेव्हा आपल्या फाशा डोंगराजवळ कचरा डेपो येत होता त्यात पहिला आम्ही मोर्चा काढून तो कचरा डेपोच आपल्या इथून हलवला आणि पिंपळगाव बावलावासियांनी गावचं शेत जे होतं पासष्ट एकरचं अठ्ठेचाळीस एकरचं ते जलनगरीला दिलं, पाण्याच्या टाकीला, ते नाशिक शहराचं <clears throat> पाण्याचं प्रश्न सुटला.
यानंतर आम्ही जे वेगवेगळ्या माध्यमातून गोरगरिबांचे कोणाचे कोणताही प्रश्न असो, म्हणजे त्यांच्या लग्नाचा असो किंवा त्यांच्या कोरोना काळात तर मी स्वतः म मोठमोठे धान्याचे किट करून वाटलेले आहे, भाजीपाले वाटलेले आहे आणि भरपूर असे कामं आता तर सांगायला कमी पडतील इतके कामं केलेले आहे. लोकांचं हेच म्हणणं झालं की तुम्ही एवढ्या दिवसापासून चांगलं काम करताय तर तुम्हाला आम्हाला आमच्यापर्यंत यायची गरज नाही आहे, तुम्हाला आम्ही निवडून देणार आहे. आणि जर चांगल्या काम करून करणाऱ्या माणसाला लोक निवडून देणार असतील तर इथून पुढे चांगले काम करणारे माणसं निर्माण होतील. हे एक माध्य ह्या माध्यमातून लो लोकांना हे जाईल.
नागरिकांना काय आवाहन करणार आपण?
नागरिकांना सर्वांना सांगतोय का भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना निवडून द्या. सत्ता केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीची आहे, महाराष्ट्रात सत्ता भाजपाची आहे, नाशिकचा महापौर भाजपचा बसणार आहे. येणाऱ्या काळात कुंभ मेळा आहे, कुंभमेळ्यामध्ये आपल्याकडे एक शासनाचा मोठा निधी येणार आहे. त्या निधीमध्ये आपल्याला कसा जास्तीत जास्त निधी आणून आपल्या प्रभाग क्रमांक दहाचं एकदम नंदनवन करता येईल, हे करण्यासाठी तुम्ही चारही लोकांना निवडून द्या. ही मी सर्वांना, सर्व महिला भगिनी आणि माझ्या बंधू आणि पितृतुल्य समान लोकांना सगळ्यांना मी द पायाला हात लावून दंडवत करून त्यांना सांगतो का तुम्ही आम्हाला मतदान करा.
राम.
जय श्री.
प्रचार सुरू होऊन आज सहावा दिवस आहे. मतदारांचा उदंड असा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे आणि संपूर्णपणे प्रभागामध्ये भाजपचंच वातावरण आहे. अनेक भागामध्ये जात असताना अनेक ठिकाणी म्हणजे आम्ही कॉलनीपासून सुरुवात केली तर आज आम्ही राज्य कर्मचारी वसाहतीमध्ये फिरत आहोत आणि फिरत असताना आमच्या एक लक्षात येत आहे की पक्षाने केलेली कामं, पक्षाची ध्येय धोरणं, केंद्रामधलं सरकार अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करते, राज्यामधलं सरकार पण काम करते. मग लोकांची अशी भावना आहे केंद्रात, राज्यात आणि जिल्हा स्तरावरती किंवा महापालिकेमध्ये सुद्धा भाजपचं सरकार आलं पाहिजे असावं, अशा भावनेने लोक आम्हाला उदंड असं प्रतिसाद देऊन आम्हाला सहकार्य करत आहे. आम्ही मतदारांना एवढंच आवाहन करतो आपल्या माध्यमातून, येणाऱ्या पंधरा तारखेला कुठल्याही भूलतापाला बळी पडू नका, स्वच्छ चारित्र्यवान लोकांच्या पाठीमागे उभे राहा आणि भाजप कमळ या निशाणीवरती बटन दाबून आपण भाजपच्या चारही उमेदवारांना या ठिकाणी आपण प्रचंड मताने निवडून द्या अशी कळकळीची विनंती करतो. तसेच प्रभाग दहा मध्ये अ गटातून विश्वास चिंतामण नागरे ही उमेदवारी करत आहे. ब गटातून माझी पत्नी कलावती इंद्रवान सांगळे उमेदवारी करत आहे. क गटामधून आपल्या माजी नगरसेविका माधुरीताई गणेश बोलकर ह्या उमेदवार आहेत आणि ड गटामधून आपल्या राज्य कर्मचारी वसाहतीत राहणारे आणि सर्वांच्या परिचयात असणारे समाधान भाऊ देवरे हे ड गटातून उमेदवारी करत आहे. या चौघांना प्रचंड मताने आपण निवडून द्यावं असं आपल्याला आवाहन करतो आणि थांबतो. जय श्रीराम.